भिवंडी शहर अंजूरफाटा स्थित महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनाच्या वतीने टेम्पो रिक्षा चालक मालक संघटना वतीने महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनाचे संतोष म्हात्रे यांनी अंजूरफाटा ते कापूरबावडी रिक्षा चालक मालक व टेम्पो चालक मालक यांना दिवाळीच्या निमित्त मिठाई, कपडे व भेटवस्तू वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मनसेचे नेते DK Mhatre, Deepak Patil, Sanjay Bajage, Shailesh Gulvi, Shashikant Kathore, Santosh Salve आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे कार्यकर्ता व पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते आणि उपस्थित मान्यवरांनी मनसे वाहतूक सेनेचे संतोष म्हात्रे यांचे कौतुक केले.
आपण सर्व जोरदार टाळ्या वाजवून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. अण्णा तर तुमच्या सोबतच वर्षभर असतात, पण याच माध्यमातून आम्हाला देखील तुम्हाला भेटायला भेटतं. तास दीड तासापासून.
प्रथमतः मी सर्व देशातील नागरिकांना दीपावलीच्या, लक्ष्मीपूजनाच्या शुभेच्छा देत आहे. आज या शुभमुहूर्तावर वाहतूक सेनेने हा जो कार्यक्रम केला, दरवर्षी करतात ते, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतोय आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज भिवंडीमध्ये तुम्ही बघाल तर अनेक युनियन, रिक्षा युनियन असतील, टेम्पो युनियन असतील, पण अशा प्रकारचा कार्यक्रम फक्त मनसेच्या युनियनतर्फेच होते, याची सर्वांनी दखल घेतली पाहिजे. आणि याच्यामध्ये जे रिक्षेवाले आहेत ते सर्व जाती धर्माचे, पंथाचे सगळे आहेत, सर्व भाषेचे सुद्धा आहेत. आम्ही कुठेही भेदभाव करत नाही, म्हणून सगळे आमच्याबरोबर आहेत. मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा सांगेन की अशाच प्रकारचं काम सगळीकडे आपल्या युनियनतर्फे होऊ दे. ज्या ज्या आपल्या संलग्न संघटना आहेत त्यांच्यातर्फे सुद्धा असंच काम झालं तर ते पालक संघटनेला फायदेशीर असतं. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय, पत्रकारांना शुभेच्छा देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता
इथे बघा सर.
तसेच जोरदार टाळ्या वाजवून स्वागताला प्रतिसाद द्यायचा आहे.
एक भिवंडीतील आपले करतो की आपण व्यासपीठावर यावं. आपल्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आलेले आपले दीपावली आणि लक्ष्मीपूजन या पावन दिवशी दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आता आपण आपला जो कार्यक्रम आहे, मुख्य कार्यक्रम, त्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी पाहुण्या वर्षभर आपल्या सेवा देणाऱ्या संघटक रिक्षा युनियन त्यांच्यासोबत काम करणारे आहे, या सगळ्यांचं देखील मनापासून आणि मनसे मी शुभेच्छा. आता
वर्ष आमचे संतोष अण्णा म्हात्रे हा कार्यक्रम मोठ्या आनंदाने साजरा करत आहेत. तरी सर्वप्रथम पक्षाच्या वतीने अण्णांना भरपूर शुभेच्छा आणि असाच कार्यक्रम अण्णा ठेवत ठेवत हे ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
शिवाजी महाराज यांना वंदन करतो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतोय. आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना चालक मालक संघटना अंजूर फाटा येथे या कार्यक्रमात उपस्थित असलेले महाराष्ट्राचे प्रदेश अण्णा, जिल्हाध्यक्ष बिडवे साहेब, तसेच साळवी साहेब, संजयजी बजागे साहेब, तसेच आपले पाटील साहेब, अफसरभाई, उपस्थित सर्व मान्यवर, मला अत्यंत आपला सांगण्यास आनंद होतो की आमचे अण्णा हे सतत आपल्या कार्यकर्त्यांसाठी आणि रिक्षा चालकांसाठी हा कंटिन्यू 7 वर्ष कार्यक्रम करत असतात आणि या निमित्ताने आपल्या सर्वांची एक एकमेकांना भेटण्याचा हे कार्यक्रम होऊन जातो आणि सर्वांचं तोंड गोड करण्याचा प्रयत्न करतात. खरोखरच अण्णा, तुमच्यासारखे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळेच आज या एकोपा आपल्याला बघायला मिळतो आणि आपली संघटना खरोखरच मजबूत होते. खरोखर मी आज आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अण्णांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना असेच कार्यक्रम तुम्ही घेताना आम्ही सर्व आपल्या पाठीशी आहोत. या दिवाळी निमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन मी कार्यक्रम संपवतो. जय श्रीराम.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या अंगीकृत संघटना रिक्षा युनियन या रिक्षा युनियनच्या माध्यमातून सर्व सभासदांना जे काही भेटवस्तू म्हणजे दिवाळीच्या सणानिमित्तानं देण्यात येत आहे, त्या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावर माझे सहकारी मदनअण्णा पाटील, शैलेशजी बेडवी साहेब, संतोषजी साळवी, बजागे, कथोरे तसेच अन्य मान्यवर, उपस्थित सर्व रिक्षा चालक मालक तसेच खास करून अंजूरफाटा येथे रिक्षा युनियनची ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली ते माझे सहकारी संतोष अण्णा म्हात्रे. मित्र, दिवाळीमध्ये अनेक असे कार्यक्रम होतात, पण त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही काही घेऊन जात नसाल, पण संतोष म्हात्रे यांनी तुमच्यासाठी एक वेगळी भेट देण्याची इच्छा व्यक्त केली आणि गेल्या 7 वर्ष सातत्याने करत हे बरेचसं म्हणजे बोलकं आहे, कारण असे कार्यक्रम सहसा कोणी करत नाही. या भिवंडी शहरामध्ये अनेक युनियन आहेत, पण मला नाही वाटत असा आपल्या रिक्षा चालक किंवा मालकांसाठी कार्यक्रम कोणी करत असेल, पण संतोष अण्णा खरोखरच आपल्या एक भावनाप्रती आदर आदर तुमचा आमचा सन्मान करतात, हे विशेष आणि हेच त्यांच्या संघटनेला पूरक ठरेल असं मला वाटतंय. आणि म्हणून संतोष म्हात्रे यांनी यापुढे असेच कार्यक्रम करून आपल्या युनियनची प्रगती करावी म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच इतर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवाळी हा आपला हिंदू खूप मोठा सण आहे आणि तुमच्या माध्यमातून सर्वांची एकी असल्यामुळे आज अण्णा तुम्हाला मार्गदर्शन आणि तुमची एकी हीच तुमची ताकद आहे रिक्षा युनियनची. आणि यासाठी तुम्ही सर्व संघटित राहा. कुठलाही अडीअडचण आली तर आम्ही महाराष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अण्णा तुमच्या हातून अशीच सर्वांना एकत्रित करून सेवा घडत राहावी. 7 वर्ष झाले, ही कायमस्वरूपी राहावी. याच्यानंतर आणखी तुमच्यामध्ये सभासद कसे वाढतील याची सर्वांनी विचार करावा. आता शशिकांत कतोरे, अफसर भाई ही सर्व टीम आहे, यांनी आता जिल्हा अध्यक्षपद घेतलेलं आहे. अण्णा तुमच्या मार्गदर्शनाखाली आपल्या टेम्पो चालक मालक संघटना ही सुद्धा वाढली पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, अशी जी आपली आहे, अशी देण्याची दानत संतोष अण्णांची आहे. त्यांना या कार्यक्रमानिमित्त खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.